नमस्कार मित्रमैत्रिणींनो, <clears throat> न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर आलेला आहे. हे इलेक्शन प्रक्रियेतलं जे गडबड झालेली आहे महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी जी होते वेळोवेळी आणि जनतेचा इलेक्शन प्रक्रियेवरचा विश्वास उडत चाललेला आहे, अत्यंत अनपेक्षित असे रिझल्ट लागत आहेत. म्हणजे जो व्यक्ती स्वतः निवडून येईल की नाही त्याच्या पक्षाचे चाळीस चाळीस आमदार निवडून येत आहेत आणि जे सत्तेत येतील असं उघड उघड जनतेमध्ये वातावरण आहे त्यांचे दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पन्नास एक जागा येत आहेत. भाजपचं कुठलंही वातावरण नसताना त्यांचं मेजॉरिटीच्या जवळ डायरेक्ट सीट्स येत आहेत आणि त्यांचं मार्जिन पण कुठे पन्नास हजारांनी निवडले आहेत, कुठे म्हणजे अशक्य वाटणारं मार्जिनने हे लोक निवडून येत आहेत. याच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे, कारण आपण जे मत देतोय ते आपल्या उमेदवारालाच मिळतं आहे का पक्षालाच मिळतं आहे का हे आपल्यालाच माहीत नाही. मग असल्या मताचा काय उपयोग आहे, मग अशा लोकशाहीचा तरी काय उपयोग आहे. याच्या संदर्भात बी जी कोळसे पाटील सरांनी जे आव्हान केलेलं आहे,
आमच्या हातामध्ये फक्त तक्रार करणं एवढंच राहिलेलं आहे. आता आम्ही सगळ्यांनी भाषणं ऐकली. मी असं म्हणतो की आम्ही आज अशी प्रतिज्ञा घेणार आहोत की आम्ही इथून पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये फक्त आणि फक्त पेपर बॅलेटवर मतदान करणार, अहिंसेच्या मार्गाने घटनेच्या चौकटीत आंदोलन करणार. मी मगाशी सांगितलं की आम्ही आज जिवंत प्रेत झालेलो आहोत. घरात बसून सडून मरायचं की रस्त्यावर बसून हक्क मिळवण्यासाठी मरायचं एवढंच आपल्याला ठरवायचं. तेव्हा आता आपण एकच दोन चार वाक्याची प्रतिज्ञा आहे. आम्ही गेल्या दहा वर्षापासून या देशात नकली लोकशाही अनुभवत आहोत. संविधानाला हात न लावता त्यांनी संविधान संपूर्ण मोडीत काढलेलं आहे. लोकशाही आणि संविधान जिवंत ठेवायचं असेल आम्ही सर्व आज प्रतिज्ञा करतो, इथून पुढे होणाऱ्या कुठल्याही निवडणुकीत आम्ही फक्त बॅलेटवर मतदान करणार. हा आमचा निर्धार आहे. आमच्या.
तर मित्रांनो ही खूप मोठी क्रांती आपल्याला करावी लागणार आहे भारतीय नागरिकांना. ज्यांना ज्यांना संविधान किंवा भारतीय लोकशाही यांच्याप्रती आत्मीयता आहे, ज्यांना ज्यांना खऱ्या अर्थाने लोकशाही भारतात नांदावी अशी इच्छा आहे त्या लोकांना ही जनजागृती सुरू ठेवावी लागेल. आणि इलेक्शनमधली जी मालप्रॅक्टिस झालेली आहे आर एस एसच्या काळामध्ये, हे यांचा इतिहासच असाच आहे मित्रांनो. हे यांना जनमताचा आधार नसतो, परंतु ते ऐनकैन प्रकारे सामदाम दंड भेद वापरून ते सत्तेत बसतात. हे त्यांचा गेल्या हजारो वर्षांपासूनचा असा अनुभव आहे की ते लोकांवर राज्य करतात लोकांची इच्छा नसताना देखील. आणि आता महाराष्ट्रात तेच झालेलं आहे, किंबहुना भारतातसुद्धा तेच झालेलं आहे असं अनेक विचारवंतांचा, ज्यांनी आतून माहिती काढली ई व्ही एम गडबडी आणि इलेक्शन गडबडीचे, त्यांचं देखील मत आहे. तर याच्याबद्दल आपण शांत बसू नये. संविधान आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला या गोष्टी कराव्याच लागणार आहेत, लढत राहावं लागणार आहे आणि संविधानिक मार्गाने लढत राहावं लागणार आहे. जय हिंद मित्रांनो.